प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या महा एपिसोडच्या पहिल्या भागात आपण पाहणार आहोत. सागरप्रमाणे सईसुद्धा नीताला सांगते की मला कॉर्नफ्लेक्समध्ये साखर आवडत नाही आणि त्या दोघांची ही सारखी सवय बघून मुक्ता खुश होते. आणि त्यानंतर ती किचनमध्ये जात बारकाईने सई आणि सागरचं निरीक्षण करत असते. त्या दोघांच्या अनेक सवयी सारख्या असतात आणि ते बघून मुक्ताला खूप आनंद होतो. ती मनाशी म्हणत असते की कोणीही सांगू शकेल की सई ही सागरचीच मुलगी आहे, कारण तिच्या अनेक सवयी, अनेक हालचाली सेम टू सेम या कडू कोळीसारख्या आहेत. आणि त्यावेळी नीतासुद्धा म्हणते की वहिनी, आपली सई सेम टू सेम दादांसारखीच आहे ना. आणि त्यावर मुक्ता म्हणते की ही नीतासुद्धा घरात नवीन आली आहे, मी सुद्धा आत्ताच आले आहे, तरी आम्हा दोघींना हे दिसतंय, पण या कडू कोळीला का कळत नाही तेच माहीत नाही. आणि मग त्यानंतर सागर किचनमध्ये येतो आणि मुक्ताला म्हणतो की स्वतःशी बोलणं बंद करा, नाहीतर लवकरच वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये भरती व्हावं लागेल. तर मुक्ता म्हणते की हो, पण मी तुमच्या शेजारच्याच बेडवर असेल, कारण माझ्या आधी तुम्हीच भरती व्हाल ना. आणि ते ऐकून सागर रागातच तिच्याकडे बघतो आणि तेथून जाण्यासाठी निघतो. तर सई त्याला गेटवेल सून असं म्हणते, त्यामुळे मुक्ता खूप खुश होते. तर दुसरीकडे मिहीर आणि मिहिका पुरू आणि माधवीला कॅरम कॉम्पिटिशनबद्दल सांगतात आणि ते ऐकून माधवी खूपच खुश होते. तर पुरू हसतच म्हणतो की तू तर खुशच होणार ना. आणि त्यामुळे मिहिका विचारते म्हणजे काय काका? आणि त्यावर पुरू तिला आणि मिहीरला सांगतो की कॉलेजमध्ये असताना तुझी ही मावशी कॅरम चॅम्पियन होती. आणि ते ऐकून मिहिका मिहीर खूपच खुश होतात. तर पुरू त्या दोघांना सांगतो की एकदा एका स्पर्धेमध्ये मी आणि माधवी समोरासमोर आलो आणि मला तर त्या खेळामधलं काहीच कळत नव्हतं, मी एकदम ढ होतो आणि ही गोष्ट माधवीच्या लगेच लक्षात आली. तर माधवी हसतच म्हणते की बत्तीस सेकंदामध्ये हा हरला असता, पण मी त्याला चान्स देत राहिले, खेळत राहिले. त्यावर मिहिका विचारते मग पुढे काय झालं? त्यावर पुरू हसतच सांगतो की आज बत्तीस वर्ष झाली, ही अजूनही मला चान्स देत आहे. आणि ते ऐकून सगळ्यांनाच हसू येतं. आणि मग त्यानंतर ते दोन दिवसांनी सुट्टीच्या दिवशी ही स्पर्धा ठेवायचं ठरवतात आणि मग त्यानंतर मिहिका आणि मिहीर त्यासाठी पोस्टर बनवायला जातात. तर दुसरीकडे मुक्ता बापूंसाठी फिल्टर कॉफी घेऊन जाते. ती बापूंना सांगते की मी आज चहा नाही तर फिल्टर कॉफी बनवली आहे, तुम्ही पिऊन बघा, तुम्हाला आवडतीये का? आणि त्यावर बापूसुद्धा आनंदाने हो म्हणतात. मुक्ताने बनवलेली ती फिल्टर कॉफी त्यांना खूपच आवडते. ते मुक्ताला म्हणतात की अगदी तुझ्या आईसारखीच बनवली आहे आणि ते ऐकून मुक्ता खूप खुश होते. आणि त्या दोघांचं बोलणं सुरू असतानाच इंद्रा त्या ठिकाणी येते. ती लपून त्या दोघांचं बोलणं ऐकत असते. तर मुक्ता बापूंना म्हणत असते की सई आणि सागर यांच्या सवयीसुद्धा किती एकसारख्या आहेत ना. त्यावर बापू म्हणतात हो अगं, पण त्या सागरचं ना त्या पोरीकडे अजिबात लक्ष नसतं. जेव्हापासून ती सावनी त्याला सोडून गेली आहे तेव्हापासून त्याच्या डोक्यात सतत एकच विषय असतो की मला जास्तीत जास्त श्रीमंत कसं होता येईल. आणि बापूंचं हे बोलणं ऐकून इकडे इंद्रा मात्र खूप चिडते. तर बापू मुक्ताला विचारत असतात, पण तो अचानक हा विषय का काढला? आणि त्यावर मुक्ता मनाशी म्हणते की सागरला आत्ता जे काही वाटत आहे ते जर मी बापूंना सांगितलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. आणि मग ती बापूंना काही न सांगण्याचाच निर्णय घेते आणि हसतच म्हणते की सई सेम टू सेम सागरसारखीच आहे ना, त्यामुळे मला भीती वाटली की जर ती मोठी झाली तर यांच्यासारखीच चिडचिड करेल. आणि ते ऐकून बापूंना हसू येतं. इंद्रा मात्र खूप चिडते आणि त्यानंतर मुक्ता तिच्या रूममध्ये जाते. सागरने बेडवर खूप पसारा केलेला असतो आणि त्यामुळे ती वैतागते. तर सागर म्हणतो की एवढाच त्रास होत असेल तर तुमच्या घरी जा, समोरच आहे. आणि त्यानंतर तो अंघोळीसाठी जातो. तर मुक्ता तो पसारा आवरत असते आणि मग त्यावेळी तिचं लक्ष सागर आणि सईच्या कंगव्याकडे जातं आणि ती मनाशी म्हणते की जर मला या सागर कोळीच्या मनातलं कन्फ्युजन दूर करायचं असेल, गैरसमज मिटवायचा असेल तर डी एन ए टेस्ट हाच एक ऑप्शन आहे. सईचे सॅम्पल तर मला कसेही मिळू शकतात, पण या कडू कोळीचे सॅम्पल कसे मिळवायचे ते कळत नाही. आणि मग त्यानंतर ती आजूबाजूला सागरचे केस कुठे पडले आहेत का ते बघू लागते. त्याचवेळी सागर अंघोळ करून बाहेर येतो आणि टॉवेल मुक्ताच्या अंगावर फेकतो. मुक्ता त्या टॉवेलला कुठे केस आहेत का ते बघत असते. तर इकडे सागर मिहीरसोबत कॉलवर बोलत असतो आणि त्यावेळी त्याला आरशात मुक्ता त्याचा टॉवेल चेक करत आहे हे दिसतं, त्यामुळे तो तिच्यावर ओरडतो. तर मुक्ता त्या टॉवेलवर एकही केस सापडला नाही म्हणून वैतागून म्हणत असते की हा कडू कोळी नक्की काय लावतो केसांना, याचे केस गळत नाहीत का? मात्र त्याचवेळी सागर तिच्या हातून टॉवेल घेतो. तर मुक्ता त्याच्या हातात असणाऱ्या कंगव्याकडे एकटक बघत असते. त्यामुळे सागर चिडून म्हणतो की असं काय बघताय तुम्ही, हा माझा कंगवा आहे, तुमचा नाही. आणि त्यानंतर तो कंगवा ड्रॉवरमध्ये ठेवून बाहेर जातो. तर मुक्ता लगेच तो कंगवा बाहेर काढते आणि त्यात एखादा केस आहे का ते बघते. त्याचवेळी सागर पुन्हा तिथे येतो. तो मुक्तावर ओरडतो आणि विचारतो की हे काय चाललंय तुमचं? आणि त्यानंतर तो त्या कंगव्यामध्ये त्याचे जे केस असतात ते सुद्धा डस्टबिनमध्ये टाकतो आणि तेथून निघून जातो. तर दुसरीकडे मिहीर स्पर्धेसाठीच पोस्टर बनवत असतो. मिहिकाला सुद्धा ते पोस्टर खूप आवडतात आणि त्यानंतर ते दोघेजण मुक्ता आणि सागरविषयीच बोलत राहतात आणि त्यामधून असं समजतं की मुक्ता आणि सागर एकसारखेच आहेत, फक्त त्यांच्यामधील गैरसमज दूर करायला हवा. आणि त्या दोघांचं हे बोलणं सुरू असतानाच माधवी त्या ठिकाणी येते आणि मिहीरला मिहिकाच्या बेडवर बसलेलं बघून तिला राग येतो. मात्र ती काही न दाखवता तेथून जाण्यासाठी निघते आणि मिहिकाला म्हणते की मी कॉफी बनवून ठेवली आहे, तेवढी घेऊन जा. तर दुसरीकडे सागर बाहेर गेल्यावर मुक्ता सागरचे केस कसे मिळवायचे याचा विचार करत असते आणि मग त्यानंतर ती नाईलाजाने डस्टबिनमध्ये टाकलेलेच केस घेण्याचा निर्णय घेते आणि मग त्यानंतर ती डस्टबिन ओपन करते आणि त्यातून सागरचा केस बाहेर काढते. पण त्याचवेळी इंद्रा त्या ठिकाणी येते आणि मुक्ताला डस्टबिनमधून केस बाहेर काढताना बघून तिला धक्काच बसतो. ती रागातच तिच्या जवळ जात विचारते की हे काय चाललंय गं तुझं? त्यावर मुक्ता म्हणते की काही नाही मम्मी, माझ्या कानातल्याचा स्क्रू पडला होता तो शोधत होते. मात्र इंद्रा म्हणते की मला माहिती आहे तुझ्या हातात काहीतरी आहे आणि ती मुक्ताला हात पुढे करायला सांगते आणि त्यामध्ये केस बघून ती खूपच घाबरते. ती म्हणते की हा माझ्या सागऱ्याचा केस आहे ना आणि तू त्याचा केस घेऊन काय करत होती? आणि त्यानंतर ती मुक्तावर आरोप करते की मला माहिती आहे तू ही काळी साडी नेसून माझ्या सागरवर काळी जादू करणार आहे ना. आणि ते ऐकून मुक्ताला तर हसूच येतं. तर इंद्रा चिडून म्हणते की तुला कोणत्या तरी बाबाने सांगितलं असेल ना की जा आणि नवऱ्याचा केस घेऊन ये म्हणजे तो तुझ्या मुठीत राहील. त्यावर मुक्ता तिला समजावण्याचा प्रयत्न करते की मम्मी असं काही नाही आहे, पण इंद्रा काही ऐकूनच घेत नाही आणि त्यानंतर ती मुक्ताच्या हातून ते केस घेते, पुन्हा डस्टबिनमध्ये टाकते. नीताला आवाज देत त्या रूममध्ये बोलावून घेते आणि तिला सांगते की आजपासून ही रूम दोन दोन तासांनी झाडून घ्यायची, यात एकही केस दिसता कामा नये. आणि त्यावर नीतासुद्धा हो म्हणते आणि मग ते डस्टबिनही घेऊन जाते. तर मुक्ता वरती बघत म्हणते की स्वामी, मी काळी जादू करते का आणि कुठून मला ही दुर्बुद्धी सुचली आणि आज मी ही काळी साडी नेसली. तर दुसरीकडे लकी घरात येऊन सागरला सांगतो की दादूस तुला माहिती आहे का आपल्या सोसायटीमध्ये कॅरमची स्पर्धा आहे. आणि ते ऐकून कोमल खूपच खुश होते. तर लकी तिला आणि मिहीरला सांगतो की आपण आपल्या फॅमिलीची एक टीम बनवू. त्यावर कोमलसुद्धा हो म्हणते. मात्र सागर त्या दोघांवर ओरडतो. तो कोमलला म्हणतो की तुला से बनायचं आहे ना, मग आधी जाऊन अभ्यास कर. आणि लकीला सुद्धा त्याच्या रिझल्टबद्दल विचारतो. तर लकी खाली मान घालून म्हणतो की माझा रिझल्ट अजून आला नाही. तर सागर म्हणतो जा मग देवाला नवस कर, तू पास व्हावा म्हणून, नाहीतर पुन्हा या घरात यायचं नाही. त्यामुळे मग लकीसुद्धा खाली मान घालून तेथून निघून जातो. तर मिहीर मनाशी म्हणत असतो की मी जे काही ठरवलं होतं ते सगळं पाण्यात गेलं, आता त्या मिहिकासमोर कसं जाऊ. त्यानंतर रात्री सागर झोपलेला असताना मुक्ता हळूच त्याच्या जवळ जाते. ती सागरचा केस उपटण्याचा प्रयत्न करत असते, पण सागर दुसऱ्या कुशीवर वळतो, त्यामुळे ती घाबरून एके ठिकाणी लपून बसते. आणि त्यानंतर थोड्या वेळाने ती पुन्हा एकदा त्याच्या जवळ जाते, पण सागरने त्याच्या तोंडावर उशी घेतलेली असते, त्यामुळे मुक्ताला काही त्याचा केस मिळत नाही. आणि मग ती कशीबशी ती उशी बाजूला करते, पण त्याच वेळी सागरला जाग येते आणि समोर मुक्ताला बघून तो मोठ्याने ओरडतो. मुक्तासुद्धा खूप घाबरते. तर सागर म्हणत असतो की हे काय करत होता तुम्ही, जीव गेला असताना माझा. तर मुक्ता नाटक करत म्हणते.
की मला तुमची काळजी वाटत होती, तुम्हाला शांत झोप लागली आहे की नाही ते मी बघत होते. आणि त्यावर सागर चिडून म्हणतो की तुम्ही प्लीज माझी काळजी करू नका, नाहीतर जीव जाईल माझा. आणि मग तो रागातच बाहेर झोपण्यासाठी जातो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मुक्ता बेडवरील पसारा आवरत असताना तिला त्या ठिकाणी सागरचा केस सापडतो आणि ती खूपच खुश होते आणि स्वामींचे आभार मानत म्हणते की माणसाला कधी कशाचा आनंद होईल हे खरंच सांगता येत नाही. आणि मग त्यानंतर ती डी एन ए टेस्टसाठी सागरचे केस आणि सईची नखं एका प्लॅस्टिक बॅगमध्ये ठेवते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.